विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, पूजनीय बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर यांना अभिवादन करून आजच्या या वर्षवासाच्या समारंभीय भाषणामध्ये मी जास्त वेळ न घेता प्रमुख पाहुणे या मंचावर उपस्थित असलेले माननीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष आवळे सर, खास करून मुंबईहून समता सैनिक दलाचे दाम्पत्य आलेले आहेत अभ्यंकर सर, ग्रंथवाचक पटवर्धन सर, सावळे सर, माझे सहकारी वानखडे सर, भंते सारीपुत्त आणि इतर सर्वांना त्रिवार जय भीम. पटवर्धन सरांनी तुम्हाला ग्रंथ अतिशय चांगल्यापैकी समजून सांगितला आणि ते तुम्ही ग्रहण केलेला असेल. आपण काहीच न करता फक्त दोन मिनिटं धम्मावर चर्चा करूया, चालेल का? चला आपण फक्त पंचशील घेऊ, एक एक मिनिट. पंचशील, पहिलं शील कोणतं आहे? पानाची पाता सिक्खाबदम. काय होतो अर्थ? उठून सांग, बिलकुल स्टेज डेअरिंग आलं पाहिजे ना बेटा तुम्हाला. सांग, जो कोणी सांगेल ना त्या आवळे सरांनी मला एक कालच हे हे दिलेलं आहे, त्यांना दिल मी बक्षीस दिले. चल आता जो कोणी सांगेल त्यांना मला पटकन, वेळ कमी आहे माझ्यापाशी, एक पहिल्यांदाच सांगितलं. चल, पाणाती पाता वेरम बौद्ध धर्मातलं मूळ सांगत आहे पंचशील. आणि हे सांगताना मी तुम्हाला सांगत आहे, हे पंचशील झाल्यानंतर फक्त आपण दोन मिनिटं एक तुम्ही इथे जो काही धर्म धर्म शब्द आलात ना, तर तो चुकूनही आपल्या तोंडातून येऊ नये. तो शब्द कोणता असायला पाहिजे? धम्म. सर्वांना माझी विनंती आहे की बौद्ध बांधवांना यानंतर कृपया धर्म हा शब्द तोंडात न येता धम्म हा शब्द अपेक्षित आहे. चला, पंचशील पानादी पाहता वीरमणी सिक्खाबदम समाधी. आणि कोण सांगितलं? चला या घेऊन या, बक्षीस घेऊन, म्हणजे भेट म्हणून या बेटा. चल या या, ज्यांनी कोणी सांगितलं. आणि हे पंचशीलच आहे, फ्रेंड्स मानव कल्याण संस्थेबरोबर. ठीक आहे, जय. आ, दुसरं सील कोणतं आहे? मूळ आहे. दुसरं सील अरे कोणीच बोलून नाही राहिलं. बौद्ध नाहीत का आपण? आता सर्वांना द्यावं लागेल, मग हे वाटूनच द्यावं लागेल. आहे का नाही? हा माहित आहे, पण माहित आहे हे बरोबर आहे, हा, पण तेवढ्यावर भागत नाही. प्रश्न असा आहे, पानाती पाता वेरमणी सिक्खापदम समाध्यानी, या शिलाचं आपण पालन करतो काय? काय उत्तर असेल? ग्रंथ वाचतो का आपण? करतो का? तर म्हणे हो. चल करता तुम्ही? अरे तुम्ही जीवनसा करता का? रक्त काढता का? मग कसे म्हणता करत नाही म्हणून? याचा अर्थ सरळ सरळ तुम्ही पंचशीलाचे पालन करता. ठीक आहे, काय वाचा म्हणा तो नंतरचा भाग घेऊ आपण. पण खरा जर त्याचा अर्थ तथागत भगवान गौतम बुद्धांनी ज्यावेळेस पहिलं प्रवचन दिलं त्यावेळेसच सांगितलं होतं, ते पाचही भंते उठून तयार झाले आणि आम्हाला तथागत पंचशील समजलं. तथागतांनी त्यांना सांगितलं नाही नाही नाही, थांबा, तुम्हाला पंचशील परिपूर्ण समजलेलं नाही. या पहिल्या शिलाचा अर्थ मी तुम्हाला सांगतो, तुम्ही पंचशीलाचं पालन करता, तुम्ही कोणाची हत्या करत नाही, तर मग तुम्ही काय करायला पाहिजे? हत्या तर करत नाही, काय करायला पाहिजे मग? हा, सरळ सरळ मैत्री प्रत्येक जीवावर, प्रत्येक जिवंत जीव दिसणारा न दिसणारा, बाजूचा वगैरे वगैरे वगैरे, शत्रूवरही मैत्री सांगितलेली आहे. चला, अदिन्न दाना वेरमणी सिक्खापदम समाध्यानी. चला या बेटा, बरोबर घ्या. मी चोरी करणार नाही. चला, तू चोरी नाही करत ना बेटा? पहा आता हे चोरी करत नाही, कोणी चोरी करत नाही, तर मग आपण काय करायला पाहिजे? चोरी तर करत नाही तुम्ही, काय करायला पाहिजे? पंचशील सांगत आहोत, या पंचशीलावर चर्चा व्हायला पाहिजे, जी होत नाही. चार आठ दहा वर चर्चा व्हायला पाहिजे, जी होत नाही. चोरी तर करत नाही, मग काय करायला पाहिजे? हा, व्हेरी गुड. आपण काय करायला पाहिजे? मग आपण दान करतो का? भिक्षू संघाला कोणाला करा, कोणा कोणाला करता दान मग तुम्ही? हा इथं प्रश्न आहे ना. भिक्षू संघाला दान करता? संघाला दान करता? या वानखेडे साहेबांना दान करता? नाही. मोठी माफत आहे का? चला, तुम्ही दानी आहात, तुम्हाला दान समजलेलं आहे. आणि या दान पारमितेमध्ये पहिली पारमिता दान पारमिता येतं, जी नवही पारमितेचं दार उघडते, दान पारमिता. ठीक आहे, चला तुम्ही सर्वजण दानी आहात आणि दान पारमिता तुम्हाला समजलेली आहे. आपण लगेच तिसऱ्या शिलाकडे जाऊ. कामे सुमिच्छचारा वेरमणी सिक्खापदम. काय होतो अर्थ?
बरं बरं घ्या घ्या आई घ्या, बिलकुल घ्या. मी व्यभिचार करणार, टाळ्या वाजवा मात्र त्यात. मी व्यभिचार करणार नाही. आता तुम्ही सांगितलं, मग एवढ्यावरच आहे का शील? नाही ना? त्याच्यासाठी मला दहा मिनिटं जास्त लागतील ना, आयोजकांनी दिलं नाही, त्याच्यामुळे मी आता हे शील इथंच सोडतो. जेवढं आहे तेवढंच घ्या, आहे का नाही? नाही तर सावळ नाही नाही खेळ <laughs> पुढच्या वेळेस मात्र नक्की समजून सांगेल, ठीक आहे. चला, चौथं शील आहे मुसावादा वेरमणी. काय होतो मराठीत अर्थ? मी आता आता कशी होत, आता तर सर्वांनी सांगितलं, मग सर्वांना द्यायला लागेल. चला घ्या बेटा, आहे आपल्या पाशी. सावळे सरांनी आपल्यासाठी मस्त उपलब्ध करून दिलं पंचशील, जे मूळ आहे का नाही, हे एक वाटून घ्या रे बेटा. ज्यांनी ज्यांनी सांगितलं मात्र त्यांनी. हा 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 <laughs> माझी फसगत नाही होणार नक्की. झाले सावळे सरांकडे आहे. हा बिलकुल बिलकुल. हा ठीक आहे, ही माझ्यापेक्षा हुशार निघाली आहे का? हा, जास्त वेळ नाही घेत मी, आयोजकांना माझी विनंती, जास्त वेळ नाही घेत, आहे की नाही? पण पंचशील रूट आहे, पंच पंचशील आहे की नाही महत्वाचं आहे. हा, प्रायमरी स्टेप आहे ना.
महिलांना मला त्याचं उत्तर देऊ नका, पुरुष मंडळी पैकी उत्तर.
चला, व्हेरी गुड. साहेबांनी सांगितलं पुरुष काहीच नाही बोलून राहिले. आजचा सणाचा दिवस, आनंदाचा दिवस, सरांनी सांगितलं पुरुषांकडून घ्या नंतर सर. चला, नाही नाही, हे मुसावादा सांगू द्या, याच्यात तर मोठी घोळ आहे. मुसावादा वेरमणी सिक्खापदम समाध्यामी. मी हे शील एवढ्यावरच होत नाही, तुम्ही खोटे बोलत नाही मला माहित आहे, पण तुम्ही एक काम नेहमी करता, खास करून स्त्री. हो, यांना पुरुष नाही ना, पुरुष कमी प्रमाणात. मला एक सांगा, तुम्ही खोटं बोलत नाही आहे का नाही? मला एक सांगा, खरं म्हणजे तुम्ही चुगली ऐकता का कोणाची? आहे ना? मोठ्या आवडीनं ऐकतो आपण ते चुगली, आणि मग सांगायचं तर सोडूच नका. आहा, काय मस्त आहे का नाही? म्हणून तुम्हाला या शिलाचं जर खरोखर पालन करायचं असेल ना, तर आजपासून चुगली ऐकायची नाही. आणि चुगली त्या ग्रंथामध्ये एक प्रकरण आलेलं आहे, बुद्धांनी पटवर्धनांनी तुम्हाला समजून सांगितलं असेल, त्या ग्रंथामध्ये एक संदर्भ आलेला आहे का, हा अग्नीचा डल्ला माझ्या घरात आणू नका आणि आपल्या घरची अग्नी दुसऱ्या घरी.
त्याचा अर्थ तोच होतो, माझ्या घरच्या चुगल्या तुम्ही दुसऱ्या इकडे नेऊ नका आणि दुसऱ्याची चुगली बिलकुल. काय म्हणून राहिलं, याच्यामुळे समाजामध्ये वादिवाद होत आहे, तंटे होत आहे. आणि स्त्रियांचा गुणधर्म त्यांना तर ते चुगली ऐकल्याशिवाय काय काय सांगावं, चला आहे की नाही. पुरुषांसाठी फार महत्वाचं शील आहे. पाचवं शील, सुराय मेरमज प्रमाद ठाणा वेरमणी सिक्खाबदम. काय होतो अर्थ? हा नाही, ते ते उठून आवाज नाही. हा, मग तुम्ही करता का? बिलकुल नाही. हा, ते भंते काय म्हणून या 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 बिलकुल या. भंतेंनी हा सरांनी सर काय म्हणतात ऐकून घ्या. बिलकुल या या, हे घेऊन घ्या घ्या घ्या. सर, मी मादक पदार्थांच्या सेवनापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो आणि माझ्या माहितीप्रमाणे या शिलाचं पालन आपल्याकडून होत नाहीये, खास करून पुरुष वर्ग. या शिलामध्ये सांगताना सांगितलेलं आहे, पहा काय सांगितलेलं आहे, बौद्ध धर्म हा साधा आणि सरळ धर्म आहे. मी माझी अशी वागणूक करेल की माझं जीवन साधा आणि सरळपणे वागेल आणि ते व्यतीत करेल. आता प्रश्न असा आहे, नशा तर प्रत्येक माणसाला आहे, आहे की नाही? नशेचे प्रकार आहेत नाही का? त्या आई म्हणून नाही मला नशा नाही आहे. कोणाला नाही आहे नशा? हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. बरेचसे लोक हात वरती करून आले मुलं. पहा, नशा कोणकोणत्या प्रकारची नशा सांगितली या ग्रंथामध्येही एकतीस प्रकारच्या नशेचा उल्लेख आलेला आहे ग्रंथामध्ये प्रॉपरली. ठीक आहे. असो, आपण सर्व चिखलदरावासी आपण कृपया या पंचशिलाचं जरी पालन आपण झालं आपल्याकडून तर फार बरं होईल आणि आपलं जीवन अतिशय आनंदात जाईल. यानंतर मी फक्त दोन मिनिटं या मंचाचे घेतो आणि प्रमुख विषय जो आता महाराष्ट्रात चालू आहे, नव्हे पुरा भारतावर, बौद्ध धर्मातल्या लोकांनी दिवाळी साजरी करू करावी की
नाही.
तुमचं काय मत आहे? हा, उपास नाही.
नाही.
अजून पुरुषांकडून येऊ द्या ना. अभ्यंकर सर, पटवर्धन सांगा ना.
आठवर्धन आठवर्धन
पटवर्धन सर काय?
आठवर्धन.
Atvardhan, very good, sorry sir. हा, व्हेरी गुड.
अट अट हा, मला पटवर्धन म्हटलं तर ते तिकडे जाते ते, आहे की नाही? चल, तर दिवाळी साज भंती बसलेले आहे. भंते, या विषयावर चर्चा झाली पाहिजे, कारण सध्या समाज खरंच गोंधळात आहे आणि आम्ही हा कराचा की करू नये. हा चला, अटोर्धन सरांनी सांगितलं करूच नये. हा, आता तुमचं काय मत आहे? करूच नाही ना? चला, मग मला जास्त बोलायची गरज नाही, पण तुम्ही केला असेल असं मला वाटते, नाही का?
करू नये.
कोण?
मोठ्यानी म्हणा बरं, मोठ्यानी म्हणा. दिवाळी साजरी करावी काय?
Very good, very good, very good.
Diwali साजरी करायची काय? यंदा साजरी केली काय?
चला, मग मी जास्त न सांगता माझं खरंच आटपत घेतो. तुम्ही जर केली असती तर मी तुम्हाला सांगितलं असतं, पण तुम्ही केलीच नाही, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही. ठीक आहे, त्या ग्रंथीय समारोह मला जे दोन शब्द बोलण्याचा मंचकांनी वेळ दिला त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.